नमस्कार, मी हर्षदा. सत्तावीस जुलै रोजी काही शेतकरी रोनपाल सोनोली इथल्या जंगलात आपली गुरे चारण्यासाठी घेऊन गेलेली. त्या घनदाट जंगलामध्ये त्यांना किंचाळण्याचा जोरजोरात आवाज येऊ लागला. हा आवाज नेमका कसला हे पाहण्यासाठी ती मंडळी त्या दिशेने पुढे गेली आणि त्या ठिकाणी त्यांना एक विदेशी महिला झाडाला साखळीने बांधलेल्या अवस्थेत दिसून आली. हे सर्व पाहून त्यांना मोठा धक्का बसला. त्या विदेशी महिलेची अवस्था इतकी खराब झालेली होती की तिला काहीच बोलता येत नव्हतं. एवढ्या घनदाट जंगलात सततचा चालू असलेल्या पावसामुळे तिच्या अंगावरचे पूर्ण कपडे ओले झाले होते आणि तिला अक्षरशः काहीही बोलता येत नव्हतं. तिथे इतकी दाट झाडे आहेत की तिथे साधी सूर्याची किरणेही जमिनीवर पडत नाही. हे पाहून त्या शेतकऱ्यांनी लगेच ही माहिती पोलिसांना कळवली. त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या महिलेला बांधलेला साखळदंड कापला आणि त्यानंतर त्या महिलेला त्यांनी लगेच हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. त्यानंतर त्या महिलेसोबत नेमकं काय घडलं हे उलगडायला सुरुवात झाली. त्या महिलेला मोठा धक्का बसला होता, त्यामुळे तिला धड बोलता येत नव्हतं. तरी देखील तिने लिहून सांगायचा प्रयत्न केला. मागच्या चाळीस दिवसांपासून आपण या जंगलामध्ये आहे आणि मला तिथे माझ्या नवऱ्याने बांधून ठेवलं आहे असा आरोप देखील तिने केला आहे. आणि पोलिसांना तपासादरम्यान काही कागदपत्रे सापडली आहेत, त्यावरून हे सिद्ध होते की ती महिला अमेरिकेची आहे, कारण तिच्याकडे American व्हिसा आहे. पण त्याचसोबत तिच्याकडे एक भारतीय आधार कार्ड सुद्धा सापडले आहे. त्यावरून ती तामिळ तामिळनाडूमध्ये राहत होते हे सिद्ध होते. आणि आता American दूतावासाने सुद्धा या प्रकरणाची दखल घेतलेली आहे. महाराष्ट्र व तामिळनाडू पोलीस मिळून या प्रकरणाचा प्र तपास करणार आहे. त्यामुळे या प्रकरणाचा लवकरच गूढ उघडेल. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.